उद्या मतदान होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. घरोघरी जाऊन आवाहन करण्याची उमेदवारांची लगबग. तिसऱ्या टप्प्यात राज्यातील 11 मतदारसंघांचा समावेश. मतदानाची तयारी अंतिम टप्प्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज ओदिशा आणि आंध्र प्रदेशमध्ये, तर काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या मध्य प्रदेशमध्ये प्रचारसभा. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची भूमिका पाकिस्तान धार्जिणी, भाजपाचा आरोप. केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल. काँग्रेसचीही राज्य निवडणूक आयोगाकडे धाव. भाजपानं वृत्तपत्रात प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीविरोधात नोंदवला आक्षेप. घरी परता या पोलिसांच्या मोहिमेला प्रतिसाद देत नक्षलग्रस्त दंतेवाडा इथं 35 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. महिला T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचा कार्यक्रम जाहीर. ऑक्टोबरमध्ये बांगलादेशात आयोजन. IPL cricket स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सचा लखनौ सुपर जायंट्सवर 98 धावांनी दणदणीत विजय. आणि राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये उष्णतेचा कहर कायम, पारा चढला. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो.